सुंदर असं अतिशय भव्य दिव्य अशी मूर्ती आपल्याला दिसते. पंढरपूरचा महाराजा नवसाला पावणारा सहकार गणेश उत्सव तरुण मंडळ पंढरपूर, अतिशय सुंदर. आता तुम्हाला सर्वांचे कार्यकर्ते आणि भरपूर लेझीम पथक आणि ढोल पथक सर्वच काही दाखवतो तुम्हाला. अतिशय सुंदर. तुम्ही बघू शकता, कार्यकर्त्यांनी सुद्धा अतिशय सुंदर असं तोंडावर आनंद दिसतोय. महाराज, जय हरी, जय हरी, जय हरी. सुंदर असा बावला सुद्धा दिसतोय आपल्याला. कसा नाचतोय, आनंद असा नाही. गणेश उत्सव, पंढरपुरातील गणेश उत्सव अतिशय सुंदर. तुम्हाला आता ढोल ताशा पथक दाखवतो सहकारचं, अतिशय सुंदर. तुम्ही बघू शकता गणेश उत्सव, त्यांच्याकडे लेझिम सुद्धा आहे, ढोल ताशा पथक सुद्धा आहे. हा दिसतो आपल्याला गवळी राजा, गवळी राजा, अतिशय सुंदर. गवळी समाजाचा म्हणता महागणपती पंढरपुरात, अतिशय सुंदर. हा, कसे गर्दी, कसे पंढरपुरात पब्लिक बघितलंय का? कसा आहे पब्लिक? तुम्ही कमी समजू नका पंढरपूरला. हा, अरे रे रे रे, कसं आहे? चला आता तुला ढोल ताशा पथक दाखवतो पंढरपूरचं. हा, ई, कसं आहे? हा, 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 कसं लागलंय? ई. पंढरपुरातील अतिशय सुंदर प्रकारे. हो, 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 हो. श्रीमंत लोकमान्य मंडळापाशी आपण आलो आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर प्रकारे श्रीमंत लोकमान्य मंडळ, अतिशय सुंदर. हो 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 हो. पंढरपूर, पंढरपुरातील गणेश उत्सव, हॅशटॅग पंढरपूर. असे पंढरपुरातील गणेश उत्सव.
श्रीमंत लोकमान्य गणेश मंडळ सालाबादप्रमाणे याही वर्षी.
कशी आहे गर्दी, कशी आहे? हा, पंढरपूर बोलते.
विसर्जनाची मिरवणूक मोठ्या थाटामाटाने संपन्न होत आहे.
हा, कसा आनंद, कसा पंढरपूरकरांचा आनंद, अतिशय सुंदर. कसा सोहळा.
मंडळाचा बुलंद आवाज.
चला, व्हिडिओला
वाढण्यासाठी. श्रीमंत लोकमान्य गणेश.